हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मस्त असा बागेतला सुंदर नजारा तुम्हाला दाखवते. आणि आपले हळदी कुंकू कलरचा हा झेंडू बघा किती सुंदर आला. त्याचबरोबर हे गुलाबसुद्धा इतकी भारी वाटतात ना ही गुलाबाची फुलं बघायला. आणि खरंच बागेतलं वातावरण इतकं भारी असतं ना, सकाळी सकाळी कोकिळाचा आवाज, चिमण्यांचा आवाज, सगळ्या प्रकारचे पक्षी आहेत ना आपल्या इथं झाडावरती बसलेले असतात, ह्या चिंचेच्या झाडावरती. आणि इतके मस्त ओरडतात ना, तर आवाज ऐकतच राहावा असं वाटतं.
पूर्ण पहा. चला तर व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. छान अशी सुंदर सकाळी सकाळी आपल्या बागेतील फुले. आणि त्याचबरोबर एका ताईची काल कमेंट आली होती की ताई तुम्ही गुगळ कशी पेटवता ते नक्कीच दाखवा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तर इकडे निखारा घेतलेला आहे. आपण चूल पेटवतो ना पाण्यासाठी, तर त्या पाण्यावरती जो निखारा पडतो ना आपल्या चुलीमध्ये, तर निखारा आणलेला आहे. आणि त्याच्यावरती बघू शकता हा दगडासारखा तुम्हाला गुगळ दिसतोय ना, तो त्या विस्तवावर ठेवला की गुगळ आपोआप पेटतो, त्याला वेगळं काहीच करायची गरज लागत नाही. तर असा निखाऱ्यावरती फक्त गुगळ ठेवून द्यायचा आणि सगळ्या घरात मस्त असा सुगंध पसरतो. आणि हा गुगळ तुम्हाला आपल्या पूजा साहित्याच्या दुकानात मिळून जाईल. आणि जर तुम्ही कधी अक्कलकोटला किंवा तुळजापूरला किंवा पंढरपूरला गेला तर तिथे गुगळ म्हणून विचारलं ना तर तुम्हाला तिथं देतील गुगळ. आणि आता पूजा साहित्याच्या दुकानामध्ये कुठेही मिळतो तो गुगळ. तर हा गुगळ आहे ना दिसायला असा पांढरा असतो, पांढऱ्या दगडासारखा असतो आणि असा खडबडीत असतो. आणि तो त्या विस्तवावर टाकला ना तर सगळीकडे सुगंध पण पसरतो आणि त्याचा धूर पण पसरतो. तर इकडे बघू शकताय मी एकच खडा टाकलेला आहे. रोज मी एक खडा टाकते, तर त्यानंतर बराच वेळ गुगळ चालतो आणि छान असा मस्त सगळीकडे सुगंध पण पसरतो आणि धूर धूर होतो अख्ख्या घरामध्ये. आणि त्यामुळे काय होतं, घरातील वातावरण एकदम पॉझिटिव्ह होऊन जातं आणि प्रसन्न वाटतं. तर मला सवय लागून गेलेली आहे रोज ही गुगळ घरामध्ये हे करायची. गॅस वाट्यावरती मी सकाळी लावून देते स्वयंपाक करत असताना, त्यावेळेस गॅसची पूजा वगैरे करून घेते, त्यानंतर देवपूजेच्या वेळेस लावते. इतकं प्रसन्न वाटतं ना घरामध्ये हे गुगळ लावल्यानंतर, खूप भारी वाटतं. तर त्याचा धूर पण चांगला असतो घरामध्ये फिरवलेला. आणि घरामध्ये म्हणतात की घरामध्ये गुगळ जाळल्यानंतर आपल्या घरामध्ये कुठलीही वाईट निगेटिव्ह शक्ती जी आहे ना ती कधीही वास करत नाही असं म्हणतात. त्यामुळे गुगळ जाळलेला घरामध्ये चांगला असतो. आणि तो कसा जाळते ते तुम्हाला दाखवलेला आहे. तर आम्ही चूल पेटवतो ना, तर त्या चुलीवरती म्हणजे चुलीत निखारा पडतो ना, आपल्या कोळसा असतो ना कोळसा, तो असा लाल लाल झालेला असतो, निखार पडतो ना, ते तो निखारा घेऊन येते आणि त्या निखाऱ्यावरती ते गुगळ टाकून देते. त्यामुळे सगळीकडे असा धूर येतो. आणि आता तुम्ही म्हणाल आता आम्ही शहरात राहतोय, आता आम्ही कसं हे करायचं, हे गुगळ कसं पेटवायचं, तर तुम्ही म्हणजे आपल्या गाईची गौरी मिळते ना शेणाची, तर तीसुद्धा पेटवून त्याच्या त्याचा निखारा तयार करून त्याच्यावरती तुम्ही गुगळ ठेवू शकता. त्यामुळे सुद्धा घरामध्ये छान असं घरात असं प्रसन्न वातावरण होऊन जाईल.
तर आमच्याकडं गौरी तर नाही मिळत, पण मी चुलीचा निखारा जो असतो ना आपला पडलेला त्याच्यावरती मी गुगळ टाकते आणि त्यानंतर मग कापराची एक अर्धा तुकडासुद्धा टाकत असते किंवा धूपचासुद्धा टाकत असते, त्यामुळे सुद्धा घरामध्ये छान वाटतं. आणि असं इकडे बोलत बोलत तुम्हाला रांगोळी माझी काढून झाली, जी तुम्हाला नेहमी पावलं आवडतात ना तीसुद्धा काढून झाली. आणि उंबऱ्यासाठी एक छान अशी सुंदर तुमच्याकरिता डिझाईन. तर बऱ्याच वेळा ज खूप जणांचा उंबरा आहे ना छोटा असतो, तर त्या त्यावरती नेहमीच काय काढावं असा प्रश्न पडतो. मला सुद्धा आमचा उंबरा छोटाच आहे, पण नेहमी मला काय काढावं हा प्रश्न पडतो. तर त्यासाठी अशी मी
छोटी छोटी पावलं काढत असते, त्यामुळे उंबरा खूपच छान दिसतो आणि अशी छोटी छोटी डिझाईन काढत असते. आता हा सुद्धा उंबरा माझा छोटाच आहे. आता मी जे आमचा जो दुसरा बंगला बांधायला चालू आहे ना, तर तिथं बघा मी सगळं जे आहे ना ते माझ्या मनासारखं करून घेणार आहे. उंबरा, दरवाजे हे सगळं चौकट वगैरे सगळं असं म्हणजे व्यवस्थित अशी बनवून घेणार आहे. चौकट पण खूप सुंदर बनवणार आहे. सागवानीच पूर्ण चौकट उंबरा असणार आहे तिथलं, दरवाजेसुद्धा सागवानीच. हत्तीची डिझाईन वगैरे सिलेक्ट करायचं चालू आहे माझा. आत्तापासूनच मी खूप साऱ्या गोष्टी त्या घरासाठी प्लॅन केलेल्या आहेत, कारण ते घर आमचं फायनल असणार आहे. आणि खरंच खूप एका खरंच आपण किती स्वप्न बघतो ना घराची. तर आमची तर एवढी घरं झाली बदलायची, अक्षरशः तुम्हाला खरं वाटणार नाही. पुण्याला दोन घरं, इथं दोन घरं, तर असं एवढी घरं बदलायची झाली. प्रत्येक घरात असं दोन चार दोन चार वर्ष राहिलो आम्ही आणि त्यानंतर घर बदललं गेलं. तर आता असं वाटत होतं की हे घर आपलं फायनल असेल, पण हे घर त्यांचा विचार चालू आहे हे घर भाड्यानं द्यायचं आणि तिकडेच राहायला जायचं नवीन घरी. तर असं बघू आता पुढच्या पुढे. आणि इकडे इतके सुंदर बाग लावून दिली मी आणि असं वाटतं की बाग सोडून नको जायला. तर काही गोष्टी कसं असतं आपल्या ह्याच्यावरून असतात, कारण काय होतं बघा आता ह्यांची कामं वगैरे सगळे आहेत ना तिथंच चालू आहेत, मग त्यांना असं वाटतं की तिथल्या तिथंच बरं पडतं. इथं पण चालू आहे, तर इथं पण घराच्या शेजारी दोन कामं चालू आहेत त्यांची. पण कसं वाटतं त्यांना की दिवसभर ते काम आता गुंतलेले असतात, मग संध्याकाळी मित्रमंडळींना भेटायला आहे ते त्यांना थोडासा गावामध्ये वेळ मिळतो मिळेल ना, म्हणून ते म्हणतात की तिथंच राहूया. आणि इथं आले तर काय होतं, घरी आले की संध्याकाळी जेवण करायचं आणि झोपायचं, कुठली मित्रमंडळी नाही ना काही नाही, कामावरनं दमलेले असतात. मग घरी आले की थोडासा थकवा हेच होतं ना, मग थोडंसं फ्रेश वाटतं मित्रमंडळींना भेटल्यानंतर, बोलल्यानंतर. पण तसं होत नाही इथं. इथं शहरात कसं होतं, इथं कोणाशी बोलणार आणि काय करणार, इथं प्रत्येक आपापल्या घरामध्ये असतं, जसं पुण्यात होतं तसं. पण गावाकडे कसं असतं, आपलं गावाकडं घर असेल ना तर आपण गावाकडं थोडंसं जेवण केल्यानंतर बाहेर फेरी मारतो, चार मित्रांना भेटतो, तर त्यांना तसं होतं म्हणून ते म्हणतात. आणि मला मला म्हणतात तुलासुद्धा ब भरपूर असा बदल होईल, गावाकडं कसं चार लोक चार बायका तुला भेटल्या बोलल्या तर तुलासुद्धा आणखीन एक कामाचा ताण येणार नाही.
त्यामुळे ते म्हणतात की तिकडंच राहायला जाऊ, तुला पण छान वाटेल, फ्रेश वाटेल, चार तुझ्या पण मैत्रिणी होतील किंवा माझी बहीण पण आहे तिथं, तर असं तुला जवळ बरं वाटेल. आणि तसं काही ह्या घरामध्ये आणि त्या घरामध्ये जास्त अंतर नाही, पाच किलोमीटरचं अंतर आहे. तुला पाहिजे तेव्हा तू इकडे येऊ शकते. पण असं होतं की आपण नाही जाऊ शकत. एकदा घरामध्ये गुंतलं की कुठल्याही गोष्टी आपण म्हणतो इथं येईल तिथं येईल, पण नाही येऊ शकत. चला तर आता तुम्हाला बागेतला सुंदर नजारा दाखवते आणि व्हॉइस ओव्हर आता करत नाही, कारण हे नॅचरल ऐकायला खूप भारी वाटतं. देवपूजेला फुलं आणण्यासाठी आले होते बागेमध्ये आणि बागेतली इतकी छान चिवचिव आणि ते कोकिळांचा आवाज, चिमण्यांचा आवाज ऐकायला खूप भारी वाटतं. कारण इथं इंग्रजी चिंच आहे ना, त्या चिंचा खायला ती पक्षी आलेले असतात आणि एवढे छान ओरडतात ना, ऐकतच राहावं वाटतं. आणि मी आता ज्यावेळेस मी व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करत असते ना, तर त्यावेळेस मी बागेच्या पाठीमागच्या दाराला बसते ना, त्यावेळेससुद्धा एवढा छान आवाज येतो ना, ऐकतच राहावं असं वाटतं. आणि मी मुद्दामच मी पाठीमागं बसत असते, कारण मला तो आवाज खूप आवडतो. ते पक्षी वरडलेले खूप भारी वाटतात. इथं मात्र तेवढं भारी आहे बघा की शहरात एक पक्षीसुद्धा पाहायला मिळत मिळत नाही, पण आमच्या इथे आहे ना भरपूर असे पक्षी आहेत. आणि ते इंग्रजी चिंचाचं झाड आहे ना, त्यामुळे तर भरपूर सगळे पक्षी आहेत ना त्या झाडावरती, हाय नाही तेवढे येतात आणि असे ओरडत राहतात. तर आता माझी देवपूजा वगैरे झाली मस्त अशी. आणि आज मी सागरविणी घातली आहे बघा, खूप छान वाटते अशी सागरविणी कधीतरी घालायला. सिल्की केस आहेत ना, त्यामुळे सिल्की केसाची छान येते सागरविणी. आणि कधीतरी असं छान वाटतं रोज रोज मोकळी केस सोडून, तर थंडीने एवढी केस गळायला लागलेत ना, मोकळी सोडली की कशात तरी इकडे तिकडे केस दिसतोच फरशीवरती. त्यामुळे म्हटलं चला आज वेणीच मस्त घालूया. आणि देवाला फुल मस्त असं सगळे फुलं वाहिलेत ना, देठ थोडंसं जास्त होतं म्हणून ते फुल पुढं येत होतं, म्हणून देठ तोडलं. आणि आता छान अशी माझी झाली देवपूजा. आणि काल हे स्वामी काढले होते ना, तर तुम्ही बघू शकता किती छान आलेले आहेत. आणि तसेच ठेवले, अक्षरशः असं वाटतच नव्हतं त्या रांगोळीला पुसावं. खूप छान अशा मस्त कमेंट आले बरं का, मी ते टाकलं होतं शॉर्ट व्हिडिओसुद्धा. आणि बघू शकता आपल्या बागेतील फुलं आणि सुंदर अशी देवपूजा. तर हा व्हिडिओ टाकायला थोडासा लेट झाला आहे. हा व्हिडिओ आहे ना दोन जानेवारीचा आहे बघा.
तर असं व्हिडिओ टाकायला थोडंसं लेट झालं आहे, पण आपली देवपूजा वगैरे सगळं आणि आता मी बागेतलं सगळं काम करून घेतले ना, बागेमध्ये फरशी वगैरे टाकले. तर हा व्हिडिओ अगोदरच आहे. तर हा मिनी ब्लॉग मी टाकून दिला होता अगोदरच. मिनी ब्लॉग पाहिला नसेल तर नक्कीच पहा. तर मिनी ब्लॉगमध्ये मी शेअर केलं होतं तुमच्याशी थोडं थोडं. आणि इकडे बघू शकता तुम्हाला मी दाखवते माझा गोळ्याने चेहरा सकाळी सकाळी किती सुचते आणि चेहरा सुजल्यानंतर आपला चेहरा वेगळाच दिसतो. माझे तर डोळे बिळे असे सकाळी सकाळी मला हे होतं. त्यानंतर मग सकाळी सकाळी स्वयंपाक करायला घेतला. इकडे कारल्याची छान अशी मस्त रसरशीत भाजी केली, चपात्या केल्या, घेवड्याची भाजी, हे सगळी डब्याची तयारी असते. तर सकाळी सकाळी डबा करून घेत असते आणि त्यानंतर मग राहिलेले कपडे आणि गॅस ओटा वगैरे सगळं धुवायचं, पुसायचं, हे नंतर राहतं. पण सक सकाळी सकाळी बाकीची सगळी कामं उरकतात ना, ते एक आणखीन भारी की लवकर उठलेल्याचा एक फायदा होतो की ही सगळी कामं आहेत ना आपल्याला सकाळी सकाळी उरकून जातात. जरी थंडी असली ना तर उठायला भारी वाटतं थंडीचं, गार लागतं थोड्या वेळ, पण एकदा आपल्याला कामाच्या नादात आहे ना एकदा थंडी निघून गेली ना अंगातली तर काय वाटत नाही. आणि थंडी आहे म्हणून जर उठलं नाही ना, तसं जर हे करत बसलं ना तर खूप हे होतं बरं का. तर आता तुम्ही थोडंसं इग्नोर करा, तवा जो दिसतोय ना तो खूप काळा दिसतोय तुम्हाला, तर थोडंसं विग इग्नोर करा, कारण माझा जो मणक्याचा त्रास चालू आहे ना तेव्हापासून मला असं बसून भांडी घासता येत नाहीत आणि त्याला जोर म्हणजे जोर लावता येत नाही. त्यामुळे म्हटलं चपात्याचा तवा काळा असला तरी चालेल, भाकरीचा तवा माझा चांगला आहे, असं पांढरा शुभ्र आहे, पण चपात्याचा तवा थोडा झाला आहे काळा, पण मी आता त्याला काळाच करून टाकते. आणि माझ्याकडे दुसरा पण तवा आहे, पण तो मी रेग्युलर वापरत नाही, असं पुरणपोळी वगैरे असेल ना तर त्याच्यावर छान होतात, त्यामुळे तो दोन तवे आहेत आणखीन, तर ते वेगळे आहेत. आणि माझ्या चपातीचा भाकरीचा प्रत्येक ह्याचा तवा वेगळा आहे, म्हणजे प्रत्येकाचे वेगळे वेगळे तवे केलेले आहेत ना. तर हा रेग्युलर चपात्यांचा तवा आहे ना, तर आता हा काळाच झाला आहे, तर असू दे म्हटलं, कारण आता आपल्या तब्येतीकडे बघता बघता आता घरामध्ये भांडी घासायला बाई लावू शकत नाही. आणि डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की जास्त वाकून असं खाली बसून अशी जास्त ज्या गोष्टींना रग लागेल ना तशी कामच करू नका. पण आता ही घरातली कामं मला केल्याशिवाय पर्याय नाही, कारण आमच्या घरामध्ये काम करायला मी एकटीच आहे आणि बाई मी भांड्याला बाई धुण्याला बाई लावू शकते, त्याचा पण प्रश्न नाही. पण कसं होतं आहे, बायका दुपारी दीड दोनला येतात आणि आमच्या इथं तर फारच उशिरा येतात, कारण त्यांनी अगोदरची कामं घेतलेली असतात ना, त्यांचे टायमिंग ठरलेले आहेत बायकांचे की एवढ्या टायमाला ह्यांच्या घरी जायचं, त्या टायमिंगला त्यांच्या घरी जायचं तसं. आणि आपल्याला ही असा घरामध्ये राडा पसारा ठेवून अजिबात जमणार नाही. म्हणून मी विचार केला की जसं जमेल आपल्याला हळूहळू जेवढं करता येईल तेवढं करायचं, बाई वगैरे लावायची नाही, तब्येतीची काळजी घेत घेत करायचं, पण घरच्या घरी करायचं. कारण मला हे राडा पसारा असा किचनवरती तासन तास दोन दोन तास मला काही आवडत नाही. माझं नऊ वाजेपर्यंत सगळा डबा, साडेआठ वाजेपर्यंत सगळा डबा रेडी होतो. त्यानंतर मग मी किचनची कामं आहे ना हळूहळू करत असते. आणि फक्त राहिली कपडे धुवायची, तर माझ्याकडे मशीन पण आहे, हातानं थोडंफार धुवून नंतर मी मशीनला पण लावू शकते, त्यामुळे मी एवढं लोड घेणार नाही असं चाललेलं आहे आता. आता स्वयंपाक झाल्यानंतर मग माझं मी कपडे धुवून घेतले अगोदर.
आणि त्यानंतर किचन क्लिनिंग करायला घेतला. आता किचनची कामं कशी असतात बघा, म्हणजे स्वयंपाक झाला की सगळा किचन ओटा आहे ना, सगळा इकडे किचन ओट्यावरची जेवढी खरकटी भांडी असतात ना तेवढी सगळी बेसिंगमध्ये लोटत असते आणि त्यानंतर गॅस घासून घेते आणि ओटा पण घासून घेते. आणि मिक्सर जो आहे ना तो खाली नाही आहे, मग एक छोटासा चौकोनी मार्बलचा तुकडा आहे ना त्या तुकड्यावरती मी तो ठेवलेला आहे. त्यामुळे जरी आपण घासून घेतलं तरी त्याच्यावरती काय पाणी जात नाही त्याच्या खाली. हंडा पण मी काय सरकवासरकी करत नाही, हंडा पण तिथंच ठेवते. आणि कारण रोज आपण किचन ओटा धुतो, गॅस ओटा सगळं धुवूनच घेतो, त्यामुळे इतकं घाण काय होत नाही आपलं. सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम धुतल्यावर तर घाण होत नाही. पण सकाळी मी रोज धुत नाही बरं का, कारण सक माझा एवढा गॅस घाण होत नाही आणि ओटा पण घाण होत नाही सकाळी. जास्त ज्या दिवशी घाण होईल ना तर त्या दिवशी सकाळी धुते, नाही तर रोज रात्री मी किचन ओटा सगळा म्हणजे स्व स्वच्छ करूनच मी रात्री झोपायला जात असते. किचनचं सगळं काम करून आवरून हे केल्याशिवाय मी झोपायला जात नाही. तर एवढं माझं संध्याकाळचं टापटीप असतं. आणि ह्या टापटीप करण्यामुळेच आपल्याला लोकांची कामं पटत नाहीत, बाया लावलं तरी कामं पटत नाहीत. कारण हे टापटीपणा आहे ना हा आपला ज्यावेळेस आपण जाईल ना त्याच वेळेस आपल्या संग जाणार आहे असं म्हणायला काय हरकत नाही. मला सगळे ओरडतात, काय ते टापटीपणा सारखं ते हे कर ते कर ते कर करत बसती, जीवाला बघत नाही. मला आता दवाखान्यात गेले होते तर माझे सगळे ओरडत होते मला. आई पण म्हणली तासन तास सारखं कामच करत बसती, तुला स्वतःच्या जीवाची काळजीच नाही. तर असं होतं, पण आपल्या ही कशी सवय लागलेली आहेत ना ह्या सगळ्या गोष्टीच्या, तर नाही बदलू शकत आपण स्वतःला. तर असं तब्येतीची काळजी घेत घेत मी करत असते, आता काही जास्त लोड वगैरे घेत नाही. तर त्यानंतर मस्त असा गॅस घासून घेतला, बघू शकताय. हा गॅस आहे ना मी पुण्यामध्ये असताना घेतलेली गॅस शेगडी, आणखीन पण इतकी छान चालते. पण फक्त जो मोठा बर्नर आहे ना त्याला आम्ही मध्ये पाणी ठेवत होतो ना, तर त्यामुळे त्याच्यात ते क्षार साठून आहे ना गॅस बारीक मोठा व्हायचा आहे ना, थोडंसं नीट चाललं नाही, नाहीतर बाकी सगळं व्यवस्थित आहे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. तर तो सुद्धा सर्व्हिसिंग करून आणला की व्यवस्थित होईल. तर असं इकडे छान असा किचन ओटा घासून घेतला, तुम्हाला दाखवते जवळ किती क्लीन झाल्यानंतर किती मनाला भारी वाटतं बघा. तर झालं आता माझं सगळं आवरून, आता भांडे फक्त राहिलेले आहेत आणि आपली किचनची फरशी एक राहिली. किचनची फरशीसुद्धा मी आता मॉपनेच पुसते, हाताने काय पुसत नाही. पहिलं असं वाटायचं हातानेच पुसावी, कारण छान वाटतं हाताने पुसली की चकाचक निघते. जरा किचनमध्ये थोडं घाण होतं ना, पाणी वगैरे सांडतं भांडी घासल्यानंतर, जरा तेलकट चोपट थोडंसं होतं, त्यामुळे किचनची लादी ना मी अशा हातानेच पुसायची पहिलं, पण आता मॉपने पुसते, पर्याय नाही. तर असं इकडे सगळं क्लीन झाल्यावर बघा किती मनाला भारी वाटतं, घरामध्ये असंच प्रसन्न वाटतं. त्यामुळे नेहमी स्वच्छता टॅपटीप करणं हे छान वाटतं. तर असं असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही कमेंट करत जा, कारण कमेंट वाचून मला फार आनंद होतो आणि व्हिडिओ बनवायची आणखीन उत्सुकता येते.